आम्हाला makeup तर करता येतोय, पण आमचा makeup ना जास्त वेळ टिकतच नाही. काय करावं बरं, सुचत नाहीये का? मग चला, आजचा हा व्हिडिओ त्यावरच आहे. मी तुम्हाला शिकवणार आहे की long lasting makeup, जास्त वेळ टिकणारा makeup kasa karava. खूप सिंपल स्टेप्स आहेत. आपल्याजवळ असलेल्याच प्रोडक्टने आपण कसा makeup करायचा असतो, लॉंग लास्टिंग आहे तो, सो तोच आता मी तुम्हाला शिकवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्याला जे काही खूप आवश्यक असतं ते म्हणजे आपलं स्किन केअर. आता स्किन केअरसाठी मी तुम्हाला रोज सांगते, प्रत्येक वेळी सांगते, पण तरी देखील मी नव्याने सांगते. मला माहिती आहे खूप मोठा व्हिडिओ होतोय, पण तरी देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते आहे म्हणजे आपलं हे ब्लू हेव्हनचं रोज वॉटर टोनर. सो ते सगळ्यात आधी पहिलं लावून घ्यायचं. सगळ्यात पहिलं म्हणजे फेस वॉश करून बसलेली आहे मी ऑलरेडी. आता हे टोनर लावते. टोनर लावून झालं, आता छान त्याला वाळू द्या आणि त्यानंतर आपण पुढच्या स्टेपकडे वळणार आहोत. आता इथे मस्त असं टोनर लावून झालेलं आहे. Then आपण वळतोय आपल्या मॉइश्चरायझरकडे. सो मॉइश्चरायझरसाठी मी रोजचं माझं खूप आवडतं मॉइश्चरायझर ते म्हणजे माझं फॉक्सटेलचं मॉइश्चरायझर, ऑइल फ्री मॉइश्चरायझर आहे. आणि makeup जास्त वेळ टिकण्यासाठी तुमच्याजवळ असं मॉइश्चरायझर असलं पाहिजे जे ऑइल फ्री असेल, जेणेकरून तुमचं मॉइश्चरायझरमुळे तुमचा makeup विरघळणार नाही. आणि जर तुम्ही तसं नाही घेतलं ना तर प्रॉब्लेम हा होतो की मॉइश्चरायझरमुळे देखील आपला makeup जो आहे तो विरघळू शकतो. कारण बेसच जर नीट नसेल ना तर आपल्या मेकअपचा काहीच उपयोग नाही. सो म्हणून तुम्हाला मी बेस पासून दाखवते. सो तर हे मॉइश्चरायझर थोडा वेळ सुकू द्यायचं आणि नंतर आपण आपल्या मेकअपकडे वळायचं. मॉइश्चरायझर छान 10 मिनिट थांबलो आणि आता मी नेक्स्ट स्टेप करतोय, आता मेकअपकडे वळतोय. मेकअपमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर आपलं प्रायमर. तर प्रायमर शिवाय आपण मेकअपला सुरुवातच करत नाही. मेन म्हणजे काय असतं, आपण असं प्रायमर घ्यायचं ज्याने आपले पोर्स जे आहेत ते ब्लर व्हायला हवे. कारण जर पोर्स ब्लर झाले तर आपला makeup जो आहे तो फिल्टर सारखा दिसू शकतो. सो त्यासाठीच मी ते रेणीचं फिल्टरवालं प्रायमर घेतलं. याचं नाव आहे बॉलिवूड फिल्टर प्रायमर. सो हे रेणीचं आहे आणि हे अतिशय चांगलं आहे. तुम्ही जर ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू इच्छिता नक्की करा, मला हे खूप आवडतं. आणि प्रायमर तुम्हाला अशा जागेवरच लावायचं आहे जिथे तुम्हाला जास्त घाम येतो. जसं की मी ते लावते माझ्या कपाळावरती. तुम्ही बघू शकता प्रायमर लावल्यावरती एक इफेक्ट येतोय वेगळा आहे बघा. त्यानंतर डोळ्यांच्या खाली लावते, थोडंसं मला तिथे घाम येतो, तिथला makeup माझा निघून जाण्याची शक्यता जास्त आहे. आणि तोंडाच्या अराउंड लावते कारण तिथे देखील माझा makeup निघण्याची शक्यता जास्त असते.
सो अशा प्रकारे मी प्रायमर लावून घेतलं. आता माझी नेक्स्ट स्टेप ही आहे की माझं कन्सिलर लावायचं आहे. सो कन्सिलरसाठी इथे मी यूज करतेय मिला ब्युटीचं कन्सिलर, जे की असं आहे, पॉट कन्सिलर आहे हे. सो मी हे यूज करणार आहे. आणि मी तुम्हाला सांगते, जेव्हा आपण कन्सिलर लावतोय त्यावेळी जर तुम्हाला तुमचे डार्क स्पॉट लपवायचे असतील तर अशा प्रकारचं दोन शेड एखादं दोन शेड तुम्ही कमी म्हणजे दोन शेड डार्क कन्सिलर घेऊ शकता किंवा स्वतःच्या स्किन टोनचं कन्सिलर घेतलं तरी चालतं. सो इथे मी घेतलेलं आहे स्वतःच्या स्किन टोनचं कन्सिलर. सो आता मी हे कन्सिलर लावणार आहे. आता हे कन्सिलर लावण्यासाठी माझ्यासोबत कन्सिलर ब्रश आहे आणि हे त्यासोबतच भेटतं. सो मी त्याला डीप करते आणि जिथे जिथे मला गरज आहे ते लावते. सो अशा प्रकारे कन्सिलर लावून घेतले. आता याला आपण ब्लेंड करूया. ब्लेंड करण्यासाठी इथे मी यूज करणार आहे हा माझा कन्सिलर ब्रश. सो अशा प्रकारे कन्सिलर ब्लेंड झालंय छान असं. आता आपण वळणार आहोत आपल्या नेक्स्ट स्टेपकडे, ती म्हणजे आपलं फाउंडेशन. सो फाउंडेशनसाठी इथे मी यूज करते हे मिला ब्युटीचं again tube foundation. So foundation कसं यूज करायचं, हातावरती घ्यायचं आणि त्याला ऍक्टिव्ह करायचं पहिला आणि नंतरच वापरायचं. आणि कधीही तुम्ही जेव्हा तुम्हाला जास्त वेळ टिकणारं काही प्रोडक्ट हवं असेल तर जास्त घ्यायचं नाही, खूप कमी प्रमाणामध्ये घ्यायचं, उगाच लेअर लावत बसायचे नाहीत. आणि याला ब्लेंड करण्यासाठी इथे मी ब्युटी ब्लेंडरचा यूज करते. सो हा जो ब्युटी ब्लेंडर मी डॅप करून घेतलाय, पण मी त्याला टिश्यूने त्याचं एक्सेस जे वॉटर काही राहिलं असेल तर ते मी काढून नाही घेतलं, तर तुमच्यासमोर मी काढून घेते. ओके, डन आहे. आता हा आता ह्याला यूज करूया.
तुम्ही बघू शकता ही बाजू किती फ्लॉलेस झाली आहे. तशाच प्रकारे इकडे देखील यूज करून घ्यायचा. सो अशा प्रकारे तुमचं फाउंडेशन लावून झालंय. नेक्स्ट स्टेप आहे आपली ती म्हणजे आपल्याला हायलाइटिंग करायचंय. आता हे हायलाइटिंग कसलं तर कन्सिलरचं हायलाइटिंग. यासाठी मी यूज करते इथे आपलं इनसाइडचं प्रोडक्ट. सो हे जे हायलाइटिंग आहे ते आपल्याला अशा भागावरती करायचं असतं जिथे आपल्याला तो भाग हायलाइट पाहिजे आहे, जसं की इथे, त्यानंतर आपल्याला इथे थोडंसं, त्यानंतर नाकाच्या वरती इथे थोडंसं मला पाहिजे. अशा प्रकारे आपण तो लावून घ्यायचा आणि सेम कन्सिलर ब्रशने आपण तो ब्लेंड करून घ्यायचा, कारण हे देखील कन्सिलरच आहे, फक्त हे दोन शेड लाईट आहे किंवा एक शेड लाईट आहे. सो अशा प्रकारे कन्सिलर आपलं ब्लेंड झालंय. आता आपला बेस सेट झालेला आहे. आता या बेसला आपल्याला सेट करून घ्यायचं असतं, म्हणजे बेस आपला तयार झाला आहे, या बेसला सेट करून घ्यायचं. सेट करण्यासाठी इथे मी यूज करते हे ब्ल्यू हेव्हनचं कॉम्पॅक्ट पावडर. जर तुम्ही बेसला सेट नाही केलं तर लॉंग लास्टिंग कसं राहणार, शिवाय ते लवकर निघून जाणार, म्हणून मी इथे यूज करते ही कॉम्पॅक्ट पावडर. घ्यायची, टॅप टॅप करायची आणि लावायची. आणि सगळ्यात पहिलं इथे सेट करून घ्यायचं, कारण इथे लवकर क्रीज पडण्याची शक्यता असते. आपल्याला वाटतंय की बाबा इथे क्रीज पडण्याची शक्यता आहे तर तिथे पहिलं करून घ्यायचं आणि नंतर बाकीचे भाग जो आहे तो करायचा. भरभरून पावडर लावायची नाही, नाहीतर काय होणार, उलटा इफेक्ट होणार, तुमचा makeup लॉंग लास्टिंग न राहणार अजिबात नाही, उलट तो लवकर निघून जाणार आणि पॅचेस पडणार.
सो अशा प्रकारे आपलं कॉम्पॅक्ट लावून झालंय. आता वळतो आपण नेक्स्ट स्टेपकडे. तर हा जो बेस केलाय ना ह्याला अजून लॉंग लास्टिंग करण्यासाठी सगळ्यात पहिलं वापरायचं ते म्हणजे आपलं सेटिंग स्प्रे जे ब्लू हेव्हनचं आहे. सो ते वापरायचंय, त्याला ढवळायचं, then वापरायचं. असं नाही ब्लू हेव्हनचं कुठलाही सेटिंग स्प्रे घ्या, लांबून थोडासा स्प्रे करा. स्प्रे केलं की थोडा वेळ थांबा, त्याला सेट व्हायला द्या व्यवस्थित आणि त्यानंतर आपल्या पुढच्या makeup कडे आपण वळणार आहोत. यामुळे काय होतं तर आपला जो बेस आहे तो सेट होतो आणि तो अजून जास्त काळ टिकण्यासाठी आपल्याला मदत होते. बेस आपला झालाय. आता वळतो आपण आय makeup कडे. सो I makeup मध्ये इथे मी यूज करते SFR चं हे पॅलेट. आता हे पॅलेट घेण्यामागचं एकच कारण होतं की ह्याच्यामध्ये मला थोडासा शिमर शेड मला हवा होता आणि एक पिंक शेड. सो मी इथे ना वेअर केलेला आहे अशा प्रकारचा पिंक शेड, तुम्ही हाच घेतेय आणि फक्त आयलिड वरती मी तो लावून घेणार आहे, नॉर्मल फक्त आयलिड वरती. सो एक ब्रश घ्यायचं, फ्लफी ब्रश, थोडंसं छोटूसं जे I brush असतो ना ते मला फ्लफी ब्रश, आणि त्याने असं फिरवून आपण घेऊया. जास्त न घेता थोडं थोडं टॅप करायचं आणि घ्यायचं आहे, थोडंसं घ्यायचं. तर ते जास्त आलं असेल तर बघायचं. आता याला ब्लेंड करून घेऊया आणि ह्याला आपण वापरणार आहोत पूर्ण आयलिड वरती. एकदम थोडासा नॉर्मल जेवढा नॅचरल कलर येतो ना तेवढाच हा लावायचा आहे. सेम तेच ब्रश घ्यायचंय आणि सेम तुम्हाला डोळ्यांच्या खाली सो लावून घेतलं. सेम तुम्ही ज्या अशा डोळ्याला केलंय तेच तुम्हाला ह्या डोळ्याला करायचं. सो अशा प्रकारे लावून झालेला आहे. आता आपण वळतो नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप काय ते तुम्हाला मी सांगते. तर याच पॅलेटमध्ये आहे हा शेड, हा बघा. सो हा शेड घ्यायचा सेम हातावरती आणि तो निऑन टाईप ऑफ शेड आहे आणि आपल्या डोळ्यांना लावायचा. तो कसा इनर कॉर्नर पासून पूर्ण लावून घ्यायचा, फक्त थोडा थोडा लावायचा, जास्त लावायचा नाही, एकदम लाईट नॉर्मल वाटलं पाहिजे ते. हे बघा.
हे बघा, महागातलं काही न करता किंवा तामझाम न करताही सिंपल आपला आय makeup होऊ शकतो. आता काय करायचं, फक्त नॉर्मली. आता इथे बघा मी थोडा जास्त लावलाय की नाही, तुम्हाला हे दाखवण्यासाठी लावला. इथे नॅचरल लुक वाटत, इथे जास्त वाटत. काय करायचंय, आपला हा ब्रश घ्यायचा आणि नॉर्मली आपल्याला इथे ब्लेंड करत जायचंय आणि पुन्हा ब्लेंड करायचं. झालं. सो अशा प्रकारे आपण आपला आय makeup करू शकतो. नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे आपला मस्करा लावून घ्यायचा, काजळ लावून घ्यायचंय आणि आपला आयब्रो सेट करायचंय. आता इथे मी तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्याजवळ जर एखादं काजळ नसेल जे वॉटरप्रूफ आहे किंवा तुमचा जो मस्कारा वॉटरप्रूफ नाही तर काय करायचं दाखवते. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही आधी तुमचा आयब्रो सेट करून घ्या. आयब्रो सेट करण्यासाठी इथे मी यूज केलेला आहे माझी ही मार्चची आयब्रो पेन्सिल. सो आयब्रोज आपले सेट करून झालेले आहेत. आता आपण वळतोय आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप काय आहे बरं, तर नेक्स्ट स्टेप आपली ही आहे की आपण आपला जे आयब्रोज आहेत किंवा आपला जो आयलाइनर आहे ते कशाने करतोय, तर फक्त आणि फक्त मस्काराने. मस्काराने आपण काजळ न आज आपण काजळ नाही लावणार आहोत, आपण नॉर्मल आणि नॉर्मल फक्त आणि फक्त मस्कारा यूज करणार आहोत. सोबतच काजळसाठी इथे मी दाखवते, आपले जे आयब्रो पेन्सिल आहे ब्राऊन कलरची ती घ्यायची, वॉटर लाईनला नाही लावायची, फक्त बाहेरून फिरवायची. हे बघा, कारण काय होतं खूप जणींकडे ना वॉटरप्रूफ काजळ नसतं, मस्कारा असतो मात्र वॉटरप्रूफ, त्याचा उपयोग करून किंवा ह्याचा उपयोग करून तुम्ही काजळ यूज करू शकता. त्याच्यानंतर मस्काराने आपण आता आयलाइनर लावणार आहोत. तर कसं करायचं, एक ब्रश घ्यायचं, एक अँग्युलर ब्रश घ्यायचं, एक ब्रश घ्यायचं छोटूसं, मस्कारा ओपन करायचा आणि ह्याच्यावरती हे बघा इथे मस्कारा असतो, एकदम छोटं छोटं लावत जायचंय. आता मी हा जास्त घेतलाय असं मला वाटतंय, सो मी कमी करते. आता बघा मी कसं लावते.
सेम इकडचं इकडे करून घ्या. मी एका डोळ्याचा ना ऑफलाईन आयलाइनर लावून घेतला आणि खूप वेळ लागतो इथे, सो त्याच्यामुळे आयलाइनर वगैरे सगळं लावणार आहे. आता फक्त मस्कारा राहिलाय. मस्कारा ते सेम मिस क्लेअरचा मस्कारा यूज करायचा आहे तुम्हाला. आणि सगळे प्रोडक्ट वॉटरप्रूफच असले पाहिजेत तरच तुमचा makeup जास्त वेळ टिकणार, आणि नसतील तरी मी दिलेल्या टिप्सने तुम्ही केलात makeup तरी देखील टिकेल. सो अशा प्रकारे आपण मस्कारा लावून घेतोय. डन झालं आपलं. आता आपण वळतोय आपल्या नेक्स्ट स्टेपकडे, ती म्हणजे आपला फेस makeup. उरलेला काही फेस makeup आहे तो करूया. तर त्यासाठी इथे मी यूज करणार आहे हे पॅलेट, जे की सगळ्यात पहिला आपण कॉन्टॉर करतोय. सो कॉन्टॉरसाठी मी ते शुगरचं पॅलेट घेतलेलं आहे. सो आता मी कॉन्टॉर करणार आहे शुगरच्या पॅलेटने. सो पहिला काय करायचं, नॉर्मली टॅप टॅप करायचं आणि कॉन्टॉर करायला घ्यायचं. तुम्हाला माहिती असेल कॉन्टॉर कसं करायचं आहे. खूप सारे व्हिडिओज मी कॉन्टॉरवरती किंवा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते तुम्हाला कसं कॉन्टॉर करायचं आहे. ही जी लाईन आहे इथून करायचं आणि वरती न्यायचं नॉर्मल फेसला. आता प्रत्येक ह्याला कसं करायचंय, फेस शेपला, हे सगळं मी सांगितलेलं आहे आणि आता लवकरच व्हिडिओ तुम्हाला येऊन जाईल. सो अशा प्रकारे मी कॉन्टॉर करते. आता काय होतंय, सण येत आहेत, खूप सारे सण सुरू झालेले आहेत आणि त्या टायमिंगला आपल्याला long lasting makeup हवाच असतो, कारण जर makeup long lasting नसेल तर लवकर निघून जातो आणि त्याचा काहीच उपयोग नाही त्या makeup चा. सो म्हणूनच आपण ते long lasting makeup शिकतो. सो झाला कॉन्टोर करून आता ब्लश लावून घेतोय. सो ब्लशसाठी इथे मी यूज करते हा ब्लश, जो की पॅलेट आहे, याच्यामध्ये ब्लश आणि आपण हायलायटर लावणार आहोत. सो हाच मी पॅलेट यूज करते आणि ह्याच्यामधला मी हा शेड यूज करणार आहे आज. सगळं थोडंसं मला पिंकिश पिंकिश करायचं होतं, पण ठरवलं मी पिंकिशच करूया. सो अशा प्रकारे माझं ब्लश लावून झालेलं आहे. आता मी इथे यूज करणार आहे ते म्हणजे आपलं हायलाइट. तर त्यासाठी देखील सेम हेच पॅलेट यूज करतोय आणि ह्याच्यामध्ये हायलायटर घेतोय आणि जिथे ते हायलायटर लावायचं असतं, लाईक इथे नाकाच्या वरती हायलाइट करण्यासाठी, सोबतच इथे कपाळावरती. जर तुमचं कपाळ मोठं असेल तर अवॉइड करा कपाळावरती लावायला, पण कपाळ जर लहान असेल तर चालेल लावलं तरी. आणि इथे लावायचं आहे नाक, हे हा जो आपला बोन्स आहे इथे एक शाईन येते, एक आपल्याला छान वाटतं ते, सोबतच एक हायलाइटिंग इफेक्ट येतो ना, म्हणून हायलायटर लावायचं असतं.
थोडं हनवटीवर आणि इकडे नाकाच्या आणि ते मध्ये झालेला आहे हायलायटर लावून. सो आता makeup डन झालाय. लास्ट स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला लिपस्टिक लावण्यासाठी. सो लिपस्टिक लावायची, जी लिपस्टिक अशी लिपस्टिक लावायची जी तुम्ही हे करू शकता, म्हणजे लाईक खूप दिवस खूप वेळ टिकू शकते अशी लावा. तिथे मी जस्ट अपची वापरते. सो अशा प्रकारे लिपस्टिक लावून झाली आहे. आपली जर नेक्स्ट स्टेप काय आहे ती सांगते. नेक्स्ट स्टेप आहे ब्लू हेव्हनचा आपला हा सेटिंग स्प्रे. सेटिंग स्प्रे मारायचाच मारायचा, विसरायचा नाही, कारण makeup ला लॉंग लास्टिंग ठेवायचा आहे ना म्हणून. सो मारून घ्यायचं. सेटिंग स्प्रे मारून झाला. आता आपण तोपर्यंत सगळी ज्वेलरी आपला हेअरस्टाईल करून घेऊया आणि मी तुम्हाला नंतर भेटते आणि दाखवते की लुक कसा येतोय तो. ओके, आणि तुम्ही हा makeup लुक करू शकता. सोबत आपण बघूया याचा फायनल लुक. सो अशा प्रकारे तुम्ही long lasting makeup करू शकता आणि तो खूप वेळपर्यंत टिकतो. सो मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करा, नसेल केलं तर, आणि केलं असेल तर thank you so much. आता भेटूया आपल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. Bye, love you all.